जय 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 विठोबा रखुमाई.
हा विठोबा रखुमाई.
हरे जय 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 विठोबा रखुमाई.
हा विठोबा रखुमाई.
हरे जय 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 विठोबा रखुमाई.
हा विठोबा रखुमाई.
संत श्री nivrutinath maharaj पायी दिंडी पायी पालखी सोहळ्यामध्ये दिंडी क्रमांक त्या दिंडीचा.
सर्वप्रथमतः रामकृष्ण हरी सर्व वारकऱ्यांना. आमची दिंडी <clears throat> त्र्यंबकेश्वर ते pandharpur पर्यंत पायी दिंडी सोहळा दिंडी क्रमांक वीस असून तरी दिंडी चालक सतीश जिजाराम मोरे मी स्वतःच आहे व आमची राहण्याची व जेवणाची सोय सर्व व्यवस्थित चालू आहे. कुठलाही आम्हाला प्रॉब्लेम नाही, काही कोणाची अडचण नाही. सर्व प्रवास एकदम सुखाचा चालू आहे व सर्व वारकरी शिस्तीचं पालन करतात. कुठेही स स्व सर्व स्वच्छता व <clears throat> सर्व काही का कामे व्यवस्थित करतात आणि कुठली आम्हाला अडचण नाही. व <clears throat> आमचा हा सोहळा गेल्या एकवीस वर्षापासनं को एकवीस वर्षापासनं कोठुरे कोठुरे व कोमलवाडी दोन्ही गावं एकत्र असून सर्व गुण्या गोविंदांना रा वागतात, एकमेकाशी प्रेमाने बोलतात व सर्व वारकरी एकनिष्ठ आहे. सर्व काही कामे व्यवस्थित पार पाडतात आणि <clears throat> वेळोवेळी भजन आणि kirtan याचाही कार्यक्रम असतो व हरिपाठ असतो. <clears throat> बोला आता.
आमच्या दिंडीची सुरुवात गेल्या बावीस, आता हे बावीसावे वर्ष आहे. सुरुवातीला म्हणजे जवळजवळ आमचे वडील वडील तर म माझ्याच वयात होते, पण त्यांचे वडील डोक्यावर ओझं घेऊन त्र्यंबकेश्वरला जायचे. pandharpur ला इतक्या लांब येत नव्हते, पण त्र्यंबकेश्वरला जायचे. त्याच्यानंतर बैलगाड्या सुरुवात केली. बैलगाड्यामध्ये सरपण, त्यांचा चारा, त्यांचे ते सगळे राहण्याची सोय, बैलगाड्या. आणि त्याच्यानंतर मग आता हे ट्रॅक्टर बिक्टर चालू झाले. तर हे सगळं ते सुरुवातीपासूनच आता त्यातलं एकही राहिलं नाही. ते जुन्या जे चालू केलेलं आहे त्यांनी त्यांचे, पण त्यांचे वारसा भरपूर आमचे काम करतात, ते चालवतात ते वारसा. दुसरं असं का बाकी सर्व माहिती आमचे सतीशभाऊ मोरे यांनी दिलेलीच आहे. मी सर्व वारकऱ्यांना एकच विनंती करतो का अन्नाचा द दुरुपयोग भरपूर ठिकाणी होऊ राहिला. रस्त्यावर असं भरपूर पोळ्या पडलेल्या असतात, काही असं भर अन्न पडलेलं असतं, तर त्याचा दुरुपयोग थांबवावा असं माझं मत आहे.
सर्वांनी ती काळजी घ्यावी का ते जेणेकरून कुठल्या तरी कोणाच्या तरी मुखात जाईल, जनावराच्या किंवा कशा कुठल्या तरी असे रस्त्यावर फेकून देतात.
मी एवढ्या दिवसापासून दिंडीवारी करतो, पण मला असा आनंद होतो का घरचं सुद्धा ध्यान येत नाही. या संतांच्या संगतीत राहून इतका आनंद होतो तर मला घरचं ध्यान येत नाही, असा आनंद वाटतो इकडे आल्याबद्दल.
असा कसा देवाचा देव ठकडा, देव एका पायाने लंगडा. असा कसा देवाचा देव ठकडा, देव एका पायाने लंगडा. असा कसा ए असा कसा देवाचा देव ठकडा, देव एका पायाने लंगडा. असा कसा देवाचा देव ठकडा, देव एका पायाने लंगडा.
असा कसा देवाचा देव टकडा, देव एका पायाने लंगडा. असा कसा देवाचा देव टकडा, देव एका पायाने लंगडा.
हे गवळ्या घरी जातो दही दूध खातो, गवळ्या घरी जातो दही दूध खातो. करी दया दुधाचा रबडा, करी दया दुधाचा रबडा. ए असा कसा देवाचा देव ठकडा, देव एका पायाने लंगडा. असा कसा देवाचा देव ठकडा, देव एका पायाने लंगडा.
असा कसा देवाचा देव टकडा, देव एका पायाने लंगडा. असा कसा देवाचा देव टकडा, देव एका पायाने लंगडा.
ए वाळवंटी जातो kirtan करीतो,
वाळवंटी जातो kirtan करीतो,
वाळवंटी जातो kirtan करीतो.
वाळवंटी जातो kirtan करीतो.
करी साधू संताशी झगडा, लावी साधू संताशी झगडा. ए असा कसा देवाचा देव ठकडा, देव एका पायाने लंगडा. असा कसा देवाचा देव ठकडा, देव एका पायाने लंगडा.
असा कसा देवाचा देव टकडा, देव एका पायाने लंगडा. असा कसा देवाचा देव टकडा, देव एका पायाने लंगडा.
ए मडक्याची फोडितो शिंकेची तोडितो,
मडक्याचे फोडितो शिंकेचे तोडितो,
मडक्याची फोडितो शिंकेची तोडितो.
मडक्याचे फोडितो शिंकेचे तोडितो.
करी दया दुधाचा रबडा, करी दया दुधाचा रबडा. ए असा कसा देवाचा देव ठकडा, देव एका पायाने लंगडा. असा कसा देवाचा देव ठकडा, देव एका पायाने लंगडा.
असा कसा देवाचा देव टकडा, देव एका पायाने लंगडा.
असा कसा देवाचा देव टकडा, देव एका पायाने लंगडा.
एक जनार्दनी भिक्षा वाडा माये,
एका जनार्दनी भिक्षावाडा माई,
एक जनार्दनी भिक्षा वाडा माये.
एका जनार्दनी भिक्षावाडा माई.
देव एकनाथाचा बछडा, हरी एकनाथाचा बछडा. ए असा कसा देवाचा देव टकडा, देव एका पायाने लंगडा. असा कसा देवाचा देव ठकडा, देव एका पायाने लंगडा.
देव टकडा, देव एका पायाने लंगडा. असा कसा देवाचा देव टकडा, देव एका पायाने लंगडा. वाजवितो वेणू देऊळा चरणी वाजवितो
देऊळ चरणी वाजवितो वेणू, देऊळ चरणी वाजवितो वेणू.
देवळा चरणी वाजवितो वेणू, देवळा चरणी वाजवितो वेणू.
गोपिकार म्हणू स्वामी माझा, गोपिकार म्हणू स्वामी माझा,
गोपीकर म्हणू स्वामी माझा, गोपीकर म्हणू स्वामी माझा,
गोपिकार म्हणू स्वामी माझा, गोपिकार म्हणू स्वामी माझा.
गोपीकर म्हणू स्वामी माझा, गोपीकर म्हणू स्वामी माझा.
देखी लगे माये यमुनेच्या तीरी, देखी लगे माये यमुनेच्या तीरी, देखी लगे
माया मोन्याच्या तेरी, देखीला गमाया मोन्याच्या तेरी.
हात खांद्यावरी राधिकेच्या, हात खांद्यावरी राधिकेच्या,
खांद्यावरी राधिकेच्या, हात खांद्यावरी राधिकेच्या,
हात खांद्यावरी राधिकेच्या, हात खांद्यावरी राधिकेच्या.
हात खांद्यावरी राधिकेच्या, हात खांद्यावरी राधिकेच्या.
देखी लगे माये यमुनेच्या तीरी, देखी लगे माये यमुनेच्या तीरी.
देखीला माया मोन्याच्या तेरी, देखीला माया मोन्याच्या तेरी.
गुजवर्ण डोळे माता बाबर झोटे, गुजवर्ण डोळे माता बाबर झोटे.
आता बाबर दोट, तुझ्यावर डोळे माता बाबर दोट, तुझ्यावर डोळे माता बाबर दोट.
मयूर पुच्छ बेटी सोबत असे, मयूर पुच्छ बेटी सोबत असे,
मयूर पुच्छ वेटी सोबत असे, मयूर पुच्छ वेटी सोबत असे,
मयूर पुच्छ बेटी सोबत असे, मयूर पुच्छ बेटी सोबत असे.
मयूर पुच्छ वेटी सोबत असे, मयूर पुच्छ वेटी सोबत असे.
देखी लगे माये यमुनेच्या तीरी, देखी लगे माये यमुनेच्या तीरी.
देखी लागे माये यमुनेच्या तीरी, देखी लागे माये यमुनेच्या तीरी.
सगुण मेघ श्याम लावण्य सुंदर, सगुण मेघ श्याम लावण्य सुंदर,
सगुण मेघ श्याम लावण्य सुंदर, सगुण मेघ श्याम लावण्य सुंदर,
हा सगुण मेघ श्याम लावण्य सुंदर, सगुण मेघ श्याम लावण्य सुंदर.
सगुण मेघ श्याम लावण्य सुंदर,
नामया दातर केशवराजा, नामया दातर केशवराजा.
नामया दातार केशवराजा, नामया दातार
टोपी घाल. नामया दातर केशवराज, नामया दातर केशवराजा. देखी लगे माया यमुनेच्या तीरे, देखी लगे माया यमुनेच्या तीरे. हात खांद्यावरी राधिकेचा, हात खांद्यावरी राधिकेचा, हात खांद्यावरी राधिकेचा, हात खांद्यावरी राधिकेचा. देखी लगे माया यमुनेच्या तीरे, देखी लगे माया यमुनेच्या तीरे. आ देखी लगे माया यमुनेच्या तीरे, देखी लगे माया यमुनेच्या तीरे. हात खांद्यावरी राधिकेचा, हात खांद्यावरी राधिकेचा, हात खांद्यावरी राधिकेचा, हात खांद्यावरी राधिकेचा. देखी लगे माया यमुनेच्या तीरे, देखी लगे माया यमुनेच्या तीरे. आ देखी लगे माया यमुनेच्या तीरे, देखी लगे माया यमुनेच्या तीरे.
तुला पुसत गोंगाडीवाला ग, राधे तुला पुसत गोंगाडीवाला, राधे तुला पुसत गोंगाडीवाला ग, राधे तुला पुसत गोंगाडीवाला ग. गोंगाडीवाला न कांबळीवाला, कांबळीवाला न गोंगडीवाला, गोंगडीवाला राधे तुला पुसत गोंगडीवाला ग, राधे तुला पुसत गोंगडीवाला ग. ग राधे तुला पुसत गोंगडीवाला ग, राधे तुला पुसत गोंगडीवाला ग.
जममुनी पोरे बाळी यमुनीच्या तेरी वाटीत गोपाल काला ग. जमावनी पोरे बाळी यमुनीच्या तेरी वाटीत गोपाल काला ग. राधे तुला पुसत गोंगडी वाला ग, राधे तुला पुसत गोंगडी वाला ग. जनी मने विठुवाला गळा वैजंती माळा ग. अग जनी मने विठुवाला गळा वैजंती माळा ग. अग गळा वैजंती माळा ग. ग गळा वैजंती माळा ग. माळा ग. राधे तुला पुसत गोंगडी वाला ग, राधे तुला पुसत गोंगडी वाला ग. गोंगडीवाला न कांबळीवाला, कांबळीवाला गोंगडीवाला वाला गोंगडीवाला न कांबळीवाला, कांबळीवाला न गोंगडीवाला गोंगडीवाला. राधे तुला पुसत गोंगडीवाला ग, राधे तुला पुसत गोंगडीवाला ग. वाला ग. राधे तुला पुसत गोंगडीवाला ग, राधे तुला पुसत गोंगडीवाला ग. वाला ग.
आजी दीन धन्य आजी दीन धन्य आजी दीन संत दर्शनाचा. धन्य आजी दीन धन्य आजी दीन धन्य आजी दीन संत दर्शनाचा. अन्वीचा तीन गेला अनंत जन्मीचा तीन गेला. वाटे त्यासे मज वाटे त्यासे मज वाटे त्यासे आलिंगन द्यावे.
मज वाटे त्यासे, मज वाटे त्यासे, मज वाटे त्यासे
कदन सोडावे चरण त्यांचे, कदन सोडावे चरण त्यांचे, मज वाटे त्यासे, मज वाटे त्यासे, मज वाटे त्यासे आलिंगन द्यावे. मज वाटे त्यासे, मज वाटे त्यासे, मज वाटे त्यासे आलिंगन द्यावे.
मज वाटे त्याचे, मज वाटे त्याचे, मज वाटे त्याचे आलिंगन द्यावे. मज वाटे त्याचे, मज वाटे त्याचे, मज वाटे त्याचे आलिंगन.
त्रिविध तापाची, त्रिविध तापाची, त्रिविध तापाची झाली बोळवण. त्रिविध तापाची, त्रिविध तापाची
एकदा म्हणलं मागल्या
इले चरण वैष्णवांचे, देखिले देखिले चरण वैष्णवांचे, मज वाटे त्यासे, मज वाटे त्यासे, मज वाटे त्यासे आलिंगन द्यावे. मज वाटे त्यासे, मज वाटे त्यासे आलिंगन द्यावे.
एका जनार्दन
धने एका जनार्दनी, एका जनार्दनी घडो त्यांचा संग. एका जनार्दनी, एका जनार्दनी, एका जनार्दनी घडो त्यांचा संग. अग जन्म जन्मे नवाबाई योग, जन्म जन्मे मज वाटे त्यासे, मज वाटे त्यासे, मज वाटे त्यासी आलिंगन द्यावे. मज वाटे त्यासी, मज वाटे त्यासी, मज वाटे त्यासी आलिंगन द्यावे.
कदा न सोडावे चरण त्याचे, कदा न
त्यांचे मज वाटे त्यासे, मज वाटे त्यासे, मज वाटे त्यासी आलिंगन द्यावे. ए मज वाटे त्यासे, मज वाटे त्यासे, मज वाटे त्यासी आलिंगन द्यावे.
मज वाटे जाते, मज वाटे जाते, मज वाटे जाते आलिंगन द्यावे, मज वाटे जाते, मज वाटे जाते, मज वाटे जाते आलिंगन द्यावे.
या निवृत्ती राया सोपान मुक्ताबाई. आ निवृत्ती राया निवृत्ती राया सोपान मुक्ताबाई ज्ञान सखया. बोला. सोपान मुक्ताबाई ज्ञान सखया. सोपान मुक्ताबाई ज्ञान सखया. निवृत्ती राया निवृत्ती राया सोपान मुक्ताबाई ज्ञान सखया. सोपान मुक्ताबाई ज्ञान सखया. सोपान मुक्ताबाई ज्ञान सखया. निवृत्ती राया निवृत्ती राया सोपान मुक्ताबाई ज्ञान सखया. हा सोपान मुक्ताबाई ज्ञान सखया. सोपान मुक्ताबाई ज्ञान सखया. हा निवृत्ती राया निवृत्ती राया सोपान मुक्ताबाई ज्ञान सखया. राया निवृत्ती राया सोपान मुक्ताबाई ज्ञान सखया. संत श्रेष्ठ nivrutinath maharaj की जय. ईश्वर भगवान की जय. बोलो रे भाई सब संतन की जय.